मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आत्ता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे, काही ठिकाणी आरक्षणंही पडलेली आहेत. तर या संदर्भात आज नीरा येथील Republican Party of India Ambedkar गटाच्या पक्षाच्या वतीनं जे महाविकास आघाडीचं आत्तापर्यंत त्यांनी काम केलं, मग खा विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, या दोन्ही निवडणुकात आर पी आय हिरिरीने भाग घेऊन स्वतः म म्हणजे पुणे जिल्ह्याचे युवाध्यक्ष आमोल साबळे यांनी रोज पंचवीस ते तीस गाड्या घेऊन प्रचार केलेला आहे आणि घरोघरी हँडवेल्स वाटणे असेल किंवा लोकांच्यात ते जागरूकता निर्माण कर करणं असेल, असं महाविकास आघाडीचं एक भरगच्च असं क काम केलेलं आहे. आणि असं असताना आज जे नीरा वाल्हे पंचायत समिती मतदार म जो मतदारसंघ आहे पंचायत समितीसाठी, तर त्यासाठी त्यांनी आर पी आयची जी एक आरक्षण निघालं आहे की महिला राखीव, तर मागासवर्गीय महिला राखीव हा आरक्षण निघाल्यामुळं त्यांनी असं महाविकास आघाडीला म्हणजे ते हे करणार आहेत प की प म्हणजे मागणी करणार आहेत की आजपर्यंत महाविकास आघाडीसाठी आम्ही हिरिरीने प्रयत्न केले, हिरिरीने प्रचार केला आणि आज आमच्या आमचं आरक्षण हक्काचं आलेलं आहे, तर आम्हाला आता महाविकास आघाडीनं आमचं आम्हाला तिकीट द्यावं आणि आमच्या माध्यमातून एक मागासवर्गीय महिला प्रतिनिधी म्हणून पंचायत समितीवर कार्य करावं, यासाठी आपण त्यांच्याशी त्यांची मनोगत घेणार आहोत. धन्यवाद.
सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली जे राज राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करत असतो. कारण पक्ष भूमिका दरवेळी संविधान बचाव म्हणूनच घेत असतो. कारण Republican Party of India A हा जो पक्षाचा सिम्बॉल आहे, ह्या पक्षाचे पस्तीसावं वर्ष वर्धापन दिन सत्तावीस जुलैला झालेला आहे. त्या पक्षाचा झंझावात पूर्ण छत्तीस राज्यामध्ये आहे आणि आत्ताचं बिहारमध्ये पहिलं चरण पण निवडणुकीला ठोकवलं आहे. तर इंडिया आघाडी म्हणून आम्ही वर्ण पाठिंबा दिला पक्षाला आणि इंडिया आघाडीचा म्हणून उमेदवार मान्य आदरणीय सांसदपट्टू, सांसद खासदार मान्य आदरणीय सुप्रियाताई असतील, त्यांना आम्ही रोजचे पन्नास साठ कार्यकर्ते घेऊन बारामती जिल्हा परिषदचे गट, पंचायत समितीचे गट असतील, गण असतील आणि इकडले वाल्हा, मांडकी वगैरे जीऊर ह्या गणामध्ये घर घरोघरी जाऊन यांचा प्रचार प्रामाणिक आर पी आयने केला.
त्याच्याबरोबर लोकसभा झाल्यानंतर एक लाख पस्तीस हजार पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आले. त्याच्यानंतर विधानसभा लागली. विधानसभेला आमच्यावर अन्याय केला. काय केला की आम्हाला युतीमध्ये घेतलंच नाही. मग युतीमध्ये नाही घेतलं तर हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आर पी आयने लगेच लढवल्या. भाऊंच्या आदेशाने डॉक्टर मोहनलाल पाटील सचिव असतील, महासचिव, ह्यांनी सांगितले दोनशे अठ्ठ्याऐंशी मा आपल्या महाराष्ट्रामध्ये जागा लढवा. यश अपयश ही माहिती नाही, पण आमचा महाल हा आहे बाबासाहेबांनी दिलेला, हा सोन्याचा महाल आहे. आणि ज्या महालामध्ये आमच्या घरा घरात जो राहतो तो राजाच असतो आणि राजा दुसऱ्याला दुसऱ्याच्या घरात गेल्यानंतर शिपाई होतो. तर तेच बाबासाहेबांनी आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही संकल्पनेतला हा बाबासाहेबांचा पक्ष आहे. त्या पक्षातून आम्ही परत निवडणूक लढवली. आत्ता येऊन ठेपलेली जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील आणि नगरपालिका नगरपंचायत असतील. भाऊंला कालच फोन झाला, भाऊ असं असं मागासवर्गीय आपण निरा वाल्ला या गाणामध्ये मागासवर्गीय म्हणून आरक्षण पडलं आहे आणि ओबीसी म्हणून महिला, तर जेजुरीमध्ये पण आहे. तर हेच पाहताना भाऊंनी डायरेक्ट आदेश दिला, तयारीला लागा तुम्ही, बाकीचं बघू आपण. जर पक्षाने आम्हाला दरवेळी दांडा दिला हातात, आम्ही दांड्यासहित आम्ही मतदान मागाय जातोय. दांडा दिला तर झेंडा तुमचा आणि दांडा आमचा असं नाही चालणार. दांडा पण आमचा आता यावेळी आणि झेंडा पण आमचा. आणि बौद्ध महिला म्हणून मागासवर्गीय म्हणून सभापती आणि पंचायत समिती म्हणून तिथं आरक्षित सीट आहे तर जावे म्हणून आर पी आयकडनं आमचं चाचपणी चालले आहे. आत्तापर्यंत दहा ते बारा जणांचं मा माझ्याकडं फॉर्म आलेले आहे अनुसूचित जाती जमातीसाठी. मला अध्यक्ष आम्हाला तुमच्याकडं पार्टीकडनं ए बी पी फॉर्म मिळावा आणि मला संधी मिळावी, तर मी बोललो ए बी पी फॉर्म देतो, आमचं चाललेलं आहे चाचपणी. म्हणून आम्हाला एकच महाविकास आघाडीला सांगणं आहे की इथले प्रमुख असतील शरद पवार गटातले मान्य आदरणीय दीप दत्ताबा चव्हाण असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण असतील त्यांच्याशी बोला, उद्धव ठाकरेंच्या गटातले असतील त्यांच्याशी बोला, काँग्रेस जे असतील त्यांच्याशी बोला. कारण जे विधानसभेला झालं ते पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समितीला होईल असं आमचं आम्हाला वाटतंय. जर स्वातंत्र्य अधिकार आम्हाला पक्षाने दिला आणि संकल्पनेतला पक्ष आम्हाला कुणाला विचारायचं? जर आम्ही छत्तीस राज्यामध्ये जर स्वतः आर पी आय निवडणूक लढवत असेल तर पंचायत समिती झेडपी आम्हाला काय आमच्या मानाने लढवू शकतो, आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. तेच दीपक भाऊ निकाजेनं राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर मोहनलाल पाटील यांनी आदेश दिलेला आहे. जर तसं वाटलं तर तुम्ही बिनधास्तपणे निवडणूक लढवा आणि आम्ही छेड ठोकून उभा आहे आणि होणाऱ्या आव्हानाला आम्ही पुढं जाणार आहे आणि पूर्णपणे पूर्णपणे चाचपणी पूर्णपणे आम्ही तयारीला उतरलेलो आहे. निकाजे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या झंझवत नेतृत्वाखाली मी पुणे जिल्ह्याचा युवक आमोल साबळे शाहू फुले आंबेडकरांच्या पुरंदरमधनं सर्व चळवळी चालवत असताना संविधान घरोघरी पोहोचवणारे पाच हजार संविधानाचे प्रस्तावना पुस्तक आज पत्रकार बंधू मराठी रोखठोकचे आणि आमचे विजयदादा पुरंदरचे, पुरंदर मीडियाचे ह्यांचे मनापासून मी आभारी आहे. आणि काल जी पत्रकार परिषद महाविकास आघाडीची झाले की मतदार अठरा पूर्ण झाले पण नोंद नोंद राहिलेली आहे आणि निरा वार्ड नंबर एकचा मतदार पिंपऱ्यामध्ये जाऊन ठोपला आहे. हे नक्की कुठं काय झालंय ते बघावं. आणि आमची तर प्रमुख मागणी पहिल्यापासून आहे, आत्ता पण आहे, इव्हेंट मिशन नको आम्हाला, बॉलेट पेपरची मागणी आमची आहे. सतत आमचं आंदोलन ह्याचं चाललेलं आहे असं आमच्या पक्षाची भूमिका आहे. आणि निवडणूक आयोग असतील किंवा इथले तुमचे अधिकारी असतील त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांची मतदार यादी चेक करावी आणि मतदार यादी दुरुस्ती करावी. कारण एका नावाची चार चार माणसं येतात. समजा नाना हेंद्रे इथं असतील, नाना हेंद्रेच्या घरात पंचेचाळीस मतदान दाखवले, पण नाना हेंद्रे वार्ड नंबर दोनला राहिलं, नाना हेंद्रेचं पिंपऱ्यामध्ये नाव येतंय. जरा थोडंसं चेक करा, नाहीतर निवडणूक आयोगाला आमची नम्रपणे विनंती आहे आर पी आय पक्षाकडनं की निवडणूक पुढं टाकला. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांना वंदन करतो. तसेच या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्या महिला, राष्ट्रमहिला, त्यांना राष्ट्रमाता म्हणूया, तर यांच्यासुद्धा विचारांना वंदन करतो. आज या ठिकाणी R P I, Republican Party of India, आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या पक्षातर्फे पुणे जिल्ह्याचे तरुण युवक अध्यक्ष अमोलजी साबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच या पुणे जिल्ह्याचे आर पी आयचे ज्येष्ठ सल्लागार आदरणीय अण्णा हेंद्रे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ पत्रकार सुभाषराव जेधे साहेब, त्याचबरोबर माजी नायब तहसीलदार जावळे साहेब, त्याचबरोबर पत्रकार साहेब विजयजी लकडे आणि मी स्वतः अनिल मसने, मी सगळ्यांना नमस्कार करतो, जय भीम करतो. आजपर्यंत या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये अनेक सगळ्याच विधानसभेची, लोकसभेची, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा अनेक प्रकारच्या निवडणुका होतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतात, ग्रामपंचायत असो, या ठिकाणी आर पी आय पक्षानं प्रत्येक वेळी भरघस भरपूर अशी मतदान त्यांच्यासाठी का लढलेले आहेत, कार्य केलेलं आहे, जीवाचं रान केलेलं आहे. अहोरात्र आमोल साबळे आणि त्यांची टीम या ठिकाणी काम करत होती, केलेले आहे. परंतु आता आरक्षणाची जी सोडत आहे या सोडतीमध्ये निरा वाल्हा जो पंचायत समिती गट आहे तर यामध्ये महिला अनुसूचित जाती महिला आरक्षण लागू झालेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्यामध्ये ओ बी सी महिला यांच्यासाठी राखीव झालेला आहे. तर आमची अशी विनंती राहील या महाविकास आघाडीला किंवा जे फुले शाहू आंबेडकर विचाराचे जे जे कार्यकर्ते आहेत, अनेक लोक या ठिकाणी आहेत, ते निश्चितच फुले शाहू आंबेडकर गट संविधानप्रेमी हे मदत करतीलच. परंतु आमची अशी विनंती राहील की सगळ्यांनी आम्हाला या आर पी आय आठव आंबेडकर गट याचे जे काय उमेदवार आम्ही देणार आहोत त्यांना निश्चित भरपूर असं मतदान करावं आणि आम्हाला ही संधी मिळावी. कारण आजपर्यंत जे काही नेते निवडून आम्ही देतो, जरी आमच्या समाजाचे असतील म्हणजे अनुसूचित जातीचे असतील, आता एक पहा की अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहे, परंतु कुठंही अन्याय झाला किंवा कुठलाही मोर्चा असेल, अगदी देशातील कुठल्याही व्यक्तीशी कुठल्याही समाजाशी अन्याय झाला तरी रस्त्यावर प्रथमतः हा समाज उतरत असतो. आंबेडकरवादी विचाराचे सगळेच लोक असतात, की इथं बौद्ध समाज असतो असं नाही, सर्व फुले शाहू आंबेडकर विचाराचे लोक असतात. पण त्या ठिकाणी निवडणुका आल्या की मात्र आम्हाला या ठिकाणी कोणी मदत करत नाही, अशी आमची एक खंत आहे. तर यावेळी सुशिक्षित आहेत, मतदार बी सुशिक्षित आहेत आणि उमेदवार बी सुशिक्षित आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की यावेळी बौद्ध समाजाची अनुसूचित जमातीमध्ये हा आमचा समाज हा सर्व अनुसूचित जातीमध्ये संख्येनं मोठा आहे. कार्यसुद्धा धडाडीचं करत असतात, समाजकार्य करत असतात. आता अमोलजी साबळे हे आमच्या या निरेतील शाळेचे माजी अध्यक्ष आहेत, तरुण तडफदार आहेत. कुठलंही समाजकार्य असलं की ते पुढेच असतात. अशा तरुण कार्यकर्त्याला त्याच्या पक्षाला संधी द्यावी ही माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय भीम, जय संविधान.